हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हे बघा, ही आमची रूम आहे आणि हे पहा.
मला काढायचं लय भारी अरे.
ए ए तुझं नाव सांग रे बोळा.
हाय गाईज, हाय गाईज, हाय. माझं
तर मित्रांनो, याचं नाव आहे प्रथमेश. प्रथमेश आगलावे खूप आग लावत आहे हा इथे. आणि तो पलीकडचा आहे ऋषिकेश आगलावे, तो पण खूप आग लावत आहे इथे.
हाय.
ही आमची रूम आहे मित्रांनो. हे बघा आमची रूम. तर मित्रांनो, मग काय म्हणते तुमच्या इकडं पाणी पाऊस? आम्ही तर आता काय नाही, शहरात राहतो. हे बघा मित्रांनो, हा एक आलेला आहे, हा एक मित्र आहे आमचा, पाणी पित आहे तो.
पाणी
तर संध्याकाळचे वाजले आता साडे दहा. तर हे पहा, ही आमची रूम पहा कसा पसारा पडला इथे. काय जेवायला इथं जेवण सुरू आहे. हे पहा मित्रांनो, जेवण सुरू आहे. हे दोघं मस्त खायला पियाले तिथं.
या जेवायला.
या जेवायला, या या.
तिथं पाहतोय.
या काजू बदाम फुटाणे वटाणे शेंगदाणे.
आता आता आम्हाला अभ्यास करायचा, बारा वाजलो. लय लय स्ट्रगल सुरू आहे मित्रांनो आमच्या लाईफमध्ये. आता काय सांगू तुम्हाला. हे पहा, ही आमची रूम आहे. इकडे पहा, पुस्तकं पहा किती ती पलीकडे हे होता
आमच्या मेसवर असं जेवण द्यायले की त्या जेवणात चव.
सुरू आहे. एवढं बेकार जेवण आहे, म्हणजे मेसवरचा डब्बा आलेला आहे यांना.
मित्रांनो, हे पाणी आहे की कोळ्याचं आहे बघा, पाणी आहे की भाजी आहे.
आणि हे बघा, या भाजीमध्ये चेहरा दिसत आहे आमचा चेहरा. तुम्हाला काय सांगू. हे बघा आमची कंडिशन. हे आहे आमची रूम. आम्ही इथं नीटची तयारी करत आहोत. ही बारकाली गँग आहे आमची. हा एक झोपला आहे, याला ताप आलेली आहे, तब्येत बरोबर नाही त्याची. आणि हे बघा, हे दोघं रातचे साडेदहा वाजले, साडेदहा वाजता जेवत आहे ती. विचार करा स्ट्रगल, संध्याकाळचं जेवण साडेदहाला करत आहेत. तर आता याचे जेवण झालेले आहे. तर बघा, हा डबा बांधत आहे, पॅक करत आहे डबा हा. हे बघा, रातचे वाजलेले आहे जवळपास. हे बघा, दिसते का तुम्हाला? रातचे साडे अकरा वाजले, तर साडे दहा वाजले तर. आणि या टाइमला आमचे आता जस्ट जेवण झालेले आहे. <laughs> तुम्हाला काय सांगू आमची कंडिशन. हे छोटंसं कूलर आहे आमच्या रूममध्ये, याच्यातून काय हवा पण लागत नाही. आणि इतके मच्छर आहेत आमच्या रूममध्ये काही, म्हणजे लय मच्छर आहेत मित्रांनो आमच्या रूममध्ये. खूप खूप स्ट्रगल, खूप स्ट्रगल सुरू आहे.
हाय गाईस, तर आमचे पाण्याची इतके वांदे.
की पाण्याचे पण वांदे सुरू आहेत. हा बघा, हा बघा, हा प्रथमेश आला आहे.
पाणी नाही राव प्यायला, काय करावं पाय.
पाणी नाही पियायला रूममध्ये, पाऊस सुरू आहे पुन्हा बाहेर, पाणी पण आणता येईना. खूप बेकार कंडिशन सुरू आहे.
गरमी रे. ए, त्या
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
त्या रूम मध्ये जाई मरशील तेव्हा घाम पाहिजे.
तब तक के लिए बाय.